तुम्ही थांबू नका, तुम्ही तुमचं काम करा. हो, आणि सगळ्यांसाठी आग्राचं निमंत्रण गणेश शेठ, पत्रिका येतील तेव्हा येतील. अभिजित दादा कटकेंचं 15 डिसेंबरला लग्न आहे. टाळ्या वाजवा जरा त्यांच्यासाठी. आता हो 13 तारखेला साखरपुडा झालेला आहे. अगोदर सांगितलेलं बरं असतंय. शबास. हो, पटायला लागला, काही घडू शकत. तुम्ही मध्ये नाही, तुम्ही बाजूला सरा की. उत्तम नियोजन. तरुणांची फळीच्या फळी उभी राहिलेली आहे. अनेक मैदानाला जाण्याचा योग येतो गणेश शेठ. अनेक ठिकाणची मैदानं पाहिली, जुनी मंडळी बाहेर निघायचं नाव घेत नाहीत, पण मार्केट यार्डच्या मैदानाला सगळी तरुण पोरं आहेत. खऱ्या अर्थानं तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक आहे, कारण हा देश युवकांचा देश म्हणून गणला जातो. त्यांनाही निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेताय, त्यांच्यावरती जबाबदारी देताय. खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. शाबास. आणि सुरुवातीपासून गौरव शेटही तिथं उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. तरुण पिढीला जर आपण आज नाही कार्य शिकवलं तर उद्या ते कधीच तयार होत नसते. सगळी तरुण पोरं आहेत. चला कुस्ती करा. शबास. ओ सुटून निघाला, कब्जा गणेश कुंकुले. फिरवा आतमध्ये. हो, त्याला इलाज नाही. हसणारी मंडळी तासभर लढायचं सोपं काम नाही. ओ हाताची नवंदर. ओ आणि घिस्सा. गणेश कुंकुले विजयी. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज है. मुन्नासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या आणि गणेशसाठी. माऊली कोकाटे पहिला पुकार, प्रकाश बनकर पहिला पुकार. माऊली कोकाटे दुसरा पुकार. नवनाथ भाऊ गणेश असतात. शेवटची कुस्ती यायच्या अगोदर पंचांचा सत्कार उरकून घेऊ लगेच.
मुन्नाचं पाकिट घेऊन जावा. माऊली कोकाटे.